एका 28 वर्षीय तरुणावर भरदिवसा गावठी कट्ट्यातून गोळीबार केल्याची धक्कादायक घटना गंगापूर शहराजवळ एका चहाच्या हॉटेलमध्ये 5 जून रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली होती. या गोळीबारात आदिनाथ दिलीप जाधव हा तरुण जखमी झाला होता, तर गोळीबार करणारा आरोपी महेश काशीनाथ काळे, वय 30 वर्षे, राहणार जामगाव, हा घटनास्थळावरून फरार झाला होता. या प्रकरणात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकरणाचे गांभीर्य जाणून घेत पोलीस अधीक्षकांनी याबाबत तपास करण्याच्या सूचना केल्या होत्या. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा देखील समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की महेश काशीनाथ काळे हा समृद्धी महामार्गालगत असलेल्या कोळठाणवाडी गावाच्या शिवारात डोंगरावर लपून बसलेला आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सोमवार रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचला आणि अचानक त्या ठिकाणी जाऊन आरोपी महेश काळे याला शिताफीने ताब्यात घेतले. पोलिसांनी गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याला अधिक तपासासाठी गंगापूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिसळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोठे, सहाय्यक फौजदार लहू थोटे, पोलीस हवालदार श्रीमंत भालेराव, वाल्मिक निकम, शिवानंद बनगे, अशोक वाघ, बबन डोके, निलेश कुडे, संजय तांदळे, पोलीस अंमलदार योगेश तरमाळे, जीवन घोलप यांच्या पथकाने केले आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.